नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये एक निढळ नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये एक मातंग म्हणजे ज्याला पूर्वी मांग असं सम एक caste आहे, दलित वर्गामध्ये हे caste मोडते. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांवर जो काय अत्याचार अन्याय अन्याय होत होता पूर्वी पूर्वापार, त्यातून लोकांची या समाजाची सुटका करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला होता. मातंग समाजातील अर्जुन भोंडवे माझ्यासोबत आहेत, त्यांनी jain dharm स्वीकारलेला आहे. आणि खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, परंतु अर्जुन भोंडवे यांनी jain dharm का स्वीकारला या मागचं तत्वज्ञान जाणून घे जाणून घेण्यासाठी मी निढळ, तालुका खटाव, जिल्हा satara या ठिकाणी आलेलो आहे. तर भोंडवे साहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या लय भारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर भोंडवे साहेब, मला सांगा की तुम्ही या समाजावर काही अत्याचार झाले असतील किंवा काही त्या काही गोष्टी असतील, बाबासाहेबांनी तर तुम्हाला बौद्ध धर्माचा मार्ग दाखवला होता, तुम्ही मात्र jain dharm का स्वीकारला?
नमस्ते, जय जिनेंद्र.
नमस्ते. हां.
खरं तर ज्या वेळेला आम्ही गेली सातत्याने च्या पंचेचाळीस वर्ष मी ह्या सामाजिक कार्यामध्ये आहे.
हम्म. हम्म. बर.
ह्या कार्यामध्ये असताना प्रथमतः माझ्या हातून एक आमच्या दलित म्हणजे मातंग समाजासाठी आमच्या वडिलांनी एक B C cooperative housing society स्थापन केली होती.
हम्म. हो. बर.
त्याच्यामार्फत एक एकावन्न प्लॉट हे सरकारने मोफत दिलेले होते त्यावेळेला त्यांच्या प्रयत्नातून.
बर. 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 साधारण किती साली?
ते पहिल्यांदा साधारण बासष्ट ते अडुसष्टच्या दरम्यान ते जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचे ओपनिंग सदस्य होते satara जिल्हा परिषदेचे.
अच्छा, फार वर्षांपूर्वी. बर. satara जिल्हा परिषद. बर.
तर ते माझ्या वडिलाच्या माध्यमातून त्या ह्याच्यामध्ये त्यांनी आतून जिल्ह्यातून भरपूर कामं केलेत.
बर.
परंतु ह्या निढळ गावी प्रथमतः त्यांनी एकावन्न प्लॉटची मातंग समाज आणि ब बी सी कॉपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून जास्तीत जास्त मातंग समाज सर्व बॅकवर्ड क्लास यांच्यासाठी मोफत प्लॉट तयार केले.
हम्म. हां. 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 अच्छा, प्लॉट दिले होते. अच्छा.
त्याच्यानंतर काही कालावधी पस्तीस वर्ष ती संस्था त्यांनी स्थापन केल्यानंतर जतन केली आणि त्याच्यानंतर आमच्याकडे एक अचानकपणे कामाला सुरुवात झाली.
हां. बर. हं. बर.
पाया फाउंडेशनचं काम सुरू झालं, म्हणजे सोसायटीच्या घरांच्या कामाला सुरुवात झाली.
कसल्या कामाला? अच्छा, घर प्रत्येकाला ह्या दलित समाजातील लोकांना घर.
हा प्रत्येकाला हा दलित समाजाला देण्यासाठी सोसायटीच्या मार्फत सुरुवात झाली.
बर.
तर त्या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तात्या खामकर म्हणून होते, ते मृत्यू पावले.
हं. त्यावेळी. हो हो हो, बरोबर.
तर त्यांच्या मार्फत प्रकल्प संचालक इथं आले पाहणी करण्यासाठी.
बर.
त्यांनी ते थोडंसं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता.
बर. बर.
तर ते म्हणले इकडे काय चाललंय?
हं.
तर म्हणले हे दलित लोकांच्या आणि मागासवर्गीय लोकांची सोसायटी आहे, ह्या सोसायटीच्या मार्फत हे घरं बांधणार आहेत.
हं. बर.
आणि नेमकं त्यावेळेला इंदिरा आवास हा योजना लागू झाली होती.
आलेले. बर.
तर त्यावेळेला लागू झाले असताना ते म्हटले आपण ह्यांना मदत करूया.
बर.
आणि योगायोग असा की त्या ह्याच्यामध्ये ते नवीन स्कीम असल्यामुळे तालुक्यामध्ये एकशे वीस घरं शिल्लक होती आणि शासनाचा दडपण होतं की ही घरं ह्या तालुक्यात मिळाली पाहिजे लोकांना.
हं. हं. बर. हं. हं. बर.
पण त्यांनी त्या ह्याच्यातनं प्रोसिजर तयार करून सगळ्या गोष्टी तयार करून ह्या सगळं त्यावेळेला मी त्या सोसायटीचा सचिव होतो.
हां. बर.
सचिव असताना ते सगळं प्रोजेक्ट तयार केला, एकावन्न लोकांचे प्लॉट तयार केले, त्यांचे दाखले, त्यांचे उत्पन्नाचे, जातीचे वगैरे सगळे रेकॉर्ड तयार केला आणि तो प्रस्ताव आम्ही जिल्हा परिषदेकडे सादर केला.
बर. हं. हां. हां. बर.
योगाने आमच्या समाजाचं आणि ह्या दलित लोकांचं आणि ह्या बीसी कॉपरेटिव्ह लोकांचं, बॅकवर्ड लोकांचं नशीब चांगलं की एका टायमाला बेचाळीस घरं मंजूर झाली
हां. हां. बर. त्यावेळी फ्री.
फ्री, म्हणजे शंभर टक्के अनुदानात.
अच्छा.
हा पहिला पॅराग्राफ माझ्या ह्या निडळ गावामध्ये जीवनाचा माझा पहिला पॅराग्राफ सामाजिक कार्याचा.
बर. सामाजिक कार्याचा. ओके.
ह्याला कमीत कमी आज चाळीस वर्ष पडून, त्यावेळेला वय का माझं कमीत कमी एकोणीस वर्षाचं वय, हो, एवढं तरुण होतो मी.
हं. किती वय होतं त्यावेळी तुमचं? अच्छा, एवढे तरुण होता, नुकतेच प्रौढ झाला होता तुम्ही.
नुकतेच <laughs> नुकतेच एक लग्न झालं होतं आणि मुलगा माझा सरासरी एक वर्षाचा होता त्या काळात.
बर. हां. हां. बर बर.
तर हा पहिला त्या म्हणजे माझ्या जीवनातला हा पहिला एक चांगलं काम, सामाजिक कामाला सुरुवात झाली.
सामाजिक कामाला सुरुवात.
त्याच्यानंतर मी थोडं दिवस काहीतरी आठवले गटामध्ये आर पी आयचं काम केलं, दलित पॅन्थरपासून.
काम काय रामदास आठवले. अच्छा, दलित पॅन्थरलाही होता तुम्ही.
हो, दलित पॅन्थर दलित पॅन्थरला मी जॉईंट होतो.
बर.
आणि योगाने तुम्हाला सांगतो असं जिल्ह्यामध्ये फिरण्याचा मला योग आला, प्रत्येक गावी जाण्याचा योग आला.
हो. हो.
त्याच्यानंतर पुढच्या कालखंडामध्ये ह्या गावामध्ये जिहा कोटापूर योजनेच्या संदर्भात बी मी काही पावलं उचलली गेली.
हो. हं. बर.
जे कोटापूरचं एक पाणी परिषद म्हणून आम्ही ह्या गावामध्ये परिसराची स्थापन केली आणि त्या माध्यमातनं आम्ही हे जिहा कोटापूरची योजना आता जी चालू झालेली आहे, श्रेय आम्ही म्हणजे आम्ही मागत नाही, परंतु पायाभरणी ज्या वेळेला मी सर्वे केलं, चळवळ पायाभरणी केली आणि त्यामार्फत आता सध्या काम चालू आहे, योगाने चांगलं आहे.
पाणी आणण्यासाठी. बर. हं. हं. हो. हा, त्याची पायाभरणी तुम्ही केली, चळवळ, त्या चळवळीची पायाभरणी तुम्ही तुम्ही केली होती. हं. बर.
आमचे आमदार महेश दादा शिंदे भले कुठल्याही पार्टीचा असू द्या किंवा कसंही असू द्या, पण योग्यरित्या काम करतात, हे बी आम्हाला त्यांची जरा कौतुक करावं असं वाटतं, त्यांचं खरं म्हणजे आभार मानावं वाटतं.
बर. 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 बर बर.
आणि असं करत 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 काही प्रापंचिक, काही सामाजिक, काही सगळ्या लोकांशी आलेले संपर्कातनं आम्हाला योगाने, तुम्हाला सांगतो, योगाने आमच्या समाजाचे साहित्यिक म्हणजे फार मोठे साहित्य, त्यांनी पुणे विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून काम केलं होतं,
हं. हा. हो. हां. बर. हां. अच्छा, यापूर्वी ते कुलगुरू राहिलेले आहेत पुणे विद्यापीठ.
कुलगुरू होते. त्यांनी भारतीय मातंग युवा संघ स्थापन केलेले आज पंचेचाळीस वर्ष झाली, योग्य रीतीने ती चालू आहे अजूनही.
बर. बर.
आणि त्यांचा मला भेटण्याचा योग आला आणि त्यांनी केलेला अभ्यास हा मातंग हा jain कसा, हा मुळात jain धर्म आम्ही स्वीकारलेला नाही.
बर. हां. हां. बर. बर. हां.
हा jain धर्म जो आहे हा मुळातच आमच्या मातंग समाजाचा आहे.
हां. अच्छा, बर. म्हणजे तुम्ही मातंग आहात, ते जैनच आहात.
ते प्रथमतः jain आहेत आणि ते jain असताना हा जो अभ्यास त्या साहेबांनी केला, विठ्ठल साठे साहेब, आमच्या विठ्ठल साठे, विठ्ठल साठ्यांनी जो अभ्यास केला त्याचं आम्हाला जरा त्यातलं थोडंसं दर्द मर्द काय असेल ते पूर्णपणे कळालं.
बर. हां. हां. बर, कुलगुरू साहेब. अच्छा, काय नाव? बर बर. कळलं. बर.
आणि कळालं असताना आम्हाला नक्की कळालं की आपण कोण आहोत.
बर.
आम्ही jain dharm स्वीकारलेला नाही आहे, आम्ही घर वापशी निघालोय.
बर. अच्छा, बर.
म्हणजे आमचाच आहे हा, आमचा हा आम्हाला त्या ग्रंथातून किंवा अभ्यासातून जे आम्हाला म्हणजे त्यांना जे काय मार्गदर्शन जे माहिती मिळालं त्यातनं हा jain आम्ही पहिले होतो आणि त्याचे आम्ही घर वापशी करतोय.
बर. संशोधनातून माहिती मिळाली. बर. हां. तुम्ही सांगितलं की जे पुणे पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू वसंत सा विठ्ठल साठे विठ्ठल साठे यांनी जे संशोधन केलं आणि त्या संशोधनातून असं निदर्शनास आलं की मातंग हे पूर्वाश्रमीचे jain आहेत.
हा, शंकर विठ्ठल साठे jain आहेत.
ते काय संशोधन होतं आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं ते जरा प्रेक्षकांना सांगा.
नाही, त्यांनी जो ग्रंथाच्या द्वारे ग्रंथाच्या द्वारे जे अभ्यास केला, त्यांनी काही ग्रंथ वाचले गेले, त्यांची साहित्यिकातून त्यांनी जे काय स्वतःला म्हणजे पूर्ण अभ्यास अभ्यासवृत्ती आहे त्यांची, आणि त्या माध्यम हा संशोधक आहे, तर त्यांनी ते शोधून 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 ते खरे त्या म्हणजे साहित्या मार्फत हे सगळं शोधून काढलं आणि त्याचं वास्तव्य हे प्रथमतः निढळमध्ये त्यांची माझी ओळख झाल्यानंतर, त्यांचा परिचय झाल्यानंतर ते बोलले आपल्याला एक jain मंदिर बांधायचं आहे आपल्या मातंग समाजाच्या वतीनं.
हां. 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 बरोबर आहे. नाही, कुलगुरू म्हणजे ते संशोधकच असणार, ग्रेट. हां. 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 बर. हं. हां. हां. बर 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 आपण त्याच्याकडे नंतर येऊया.
हम्म
आता मला सांगा की jain धर्माचे संस्थापक हे mahavir jain होते, हे आपण आम्हाला शा शाळेमध्ये शिकवलं, आताही आपण वाचतोय.
jain होते, हो बरोबर बरोबर बरोबर.
तर मग हे जे mahavir होते ते मग कोण, मातंग होते का?
नाही नाही, तसं मातंग नव्हते ते, सुपार्श्वनाथ म्हणजे जे होते म्हणजे एकूण चोवीस तीर्थंकार, चोवीस हा हा म्हणजे म्हणजे चोवीस तीर्थंकार जे होते का नाही mahavir, हे लाचचे, हा हे धर्मगुरू, हा तर हे लाचचे तीर्थंकार आहेत mahavir.
हां. हो. तीर्थंकार. अच्छा, म्हणजे म्हणजे काय धर्म गुरु, तीर्थंकार म्हणजे धर्मगुरू ना, धर्मगुरूच ना, म्हणजे आम्ही. हां हां. बर.
पण त्याच्या अगोदर जे झालेले तेवीस तीर्थंकार पैकी आमचा parshwanath हा आमचा मातंग समाजाचा मातंग होते आणि त्यांचा तिसरा नंबर आहे माझ्या म्हणजे माहितीप्रमाणे.
हो. अच्छा, ते मातंग होते. बर बर.
कदाचित ते पूर्णपणे माहिती नसेल परंतु असं आहे ते.
हां. बर.
तर पार्श्वनाथाच्या माध्यमातून आमचा जो वंशज म्हणा किंवा कुठला आहे हा तीर्थंकरापैकी आहे.
हं. हं. हो. बर. अच्छा. हां, म्हणजे हां, पाच.
म्हणजे ते मातंग समाजाचे होते, मग त्यातनं ते परत आणखीन ऋषी झाले काय झाले ते हा नंतरचा कालखंड आहे, त्याच्याशी म्हणजे आपल्याला एवढं खोलात जायची काही गरज नाही.
हां. हो.
पण जे आम्हाला जे स्पष्ट दिसलंय स्पष्ट, त्यामुळं आम्ही इथं असं नियोजन केलं.
बरं. बर. हां.
म्हणजे ते म्हटले की आपल्याला एक मातंग समाजाच्या वतीने इथं jain मंदिर व्हावं, म्हणजे इथं हा निढळगावी, हा
बर. कुठे ह्या नेट? हां, तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ज्या परिसरामध्ये आम्ही उभे आहोत हे हा दुष्काळी भाग आहे, परंतु आता पावसाळ्याचा दिवस आहे आणि इथं बरेचसे जलसंधारणाची कामं झालेत म्हणून हे हिरवागार दिसतोय.
बरोबर हो.
या परिसराला हिरवागार करण्यामध्ये अर्जुन भोंडवे यांचंही मोठं योगदान आहे. तर या ठिकाणी काय करणार आहेत ते सांगतील. हा, आता तुम्ही सांगा.
तर आमचा एकच उद्देश आहे की हा जो समाज भरडला गेला म्हणजे काही कालानंतर समजा आर्य लोकांचं आगमन असेल त्या टायमाला जे काय झालं असेल त्यांचं त्यावेळेला झालं, कोणाचं युद्ध झालं, काय झालं, ह्या गोष्टी फार जास्त बोलण्यापेक्षा हा समाज भरडला गेला, मातंग समाज भरडला गेला.
हं. हा हो हम्म. हा हो. मातंग समाज.
मग तो जंगलात जाणे, कुठं जाणे, त्यामुळे त्यांचा वेगळे वेगळे म्हणजे आपला पोट भरण्याचा जो काय कुठल्याही मार्फत त्यांनी पोट भरण्याचं ते साधन म्हणून ते गेले.
हा हो. हो.
मग परत मांसाहार खायला लागले. पण परत परत हे आम्हाला कळाल्यानंतर हे शुद्ध शाकाहारी आहे हे आम्हाला आता कळाले.
हा हो. हा कोण शुद्ध शाकाहारी म्हणजे हे मातंग समाज पूर्व समाजाचा शुद्ध शाकाहारी.
मातंग समाज पूर्व हा पहिल्यांदा शाकाहारी आहे, शुद्ध शाकाहारी आहे.
बर.
परंतु हा मधल्या पिरियडमध्ये जो भरडला गेला त्यातलं काही अनेक कारण असतील, कारण ते फार मोठं इतिहास आहे, तो सांगायचा म्हटलं तर फार बराच वेळ लागेल त्याला.
हा हो. इतिहास आहे तो. हो. हो. बरोबर आहे. हा
आणि एवढी पण मला कल्पना नाही. त्याचे सर्व सर्वे सर्व आमचे गुरु किंवा आमचे सध्या आम्ही ज्यांना मानतो, आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो ते आमचे विठ्ठल साठे आहेत.
सा हा हो. हम्म. बर.
ते म्हटले की आपल्याला इथे एक मंदिर बांधूया, तुम जागा मिळेल काय?
बर. हा.
मग आम्ही ही जागा आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या इनाम म्हणून मिळालेला आहे, इथं आम्ही निवड केली.
हा. हा.
इथं नारळ फोडला गेला, जागेचं उद्घाटन झालं.
हा. हा.
परत प्रथम नंतर बोरचं त्यांनी नियोजन केलं, बोर मारली गेली.
बर, पाण्यासाठी.
बोरला ह्या माळावरती, ह्या एवढ्या ओसाड रानावरती आता सध्या तीन इंची पाणी चालू आहे आणि ते कंटिन्यूज चोवीस तास पाणी चालू असतं.
हा. बर, आणि ते कंटिन्यू चालू असतं. बर.
एवढं म्हणजे हे आपण चांगल्या कार्यात निघालोय म्हणल्यानंतर त्याचं एक सार्थक म्हणून आपल्याला ते पुढे वाटते.
बरोबर.
तर ह्याच्यामार्फत मला काय म्हणायचं आहे की मातंग समाज हा अजूनही परिपक्व वैचारिक पातळीमध्ये उतरलेला नाही आहे.
हो. हं. हां. अच्छा.
म्हणजे एक वैशिष्ट्य बाब त्याची सांगतो, हे लाचारीपणाचं जे काय
हां. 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 तुम हां.
त्यांच्यामध्ये जे काय गुण आहेत हे लवकर जर सोडलं आणि स्वाभिमानी पद्धतीनं जर समजा जगण्याला सुरुवात केली तर नक्कीच मागची पिढी जी तयार होणारी पिढी ती तयार होऊ शकते, असा आमचा हा मेन केंद्रबिंदू आहे.
अच्छा. हो. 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 बर. बर.
ह्या आमच्या पिढीमध्ये जरी ह्या मंदिराचं समजा जीर्णोद्धार जरी झाला तरी हा हळूहळू हळूहळू हळू लोक त्या मंदिराकडे वळतील.
हां. हो.
मंदिराकडे वळालेला माणूस पुन्हा त्या वाईट वृत्तीकडे जाऊ शकत नाही.
हो. बर, jain dharm समजेल त्यांना.
हा, त्यांना नक्की jain कसा आहे किंवा jain आपण कसे आहोत हे जरी समजलं तरी आम्हाला असं वाटतं की बरंचसं आम्ही गुलाबन ह्या मुक्त होऊ शकतो असं मला वाटतं.
हां. हां. गुलामीतून मुक्त व्हाल. हो. पण हे गुलामीतून मुक्त होण्याचे मार्ग अगदी महात्मा फुलेंनी सांगितलेले आहेत, आंबेडकरांनी सांगितलेले आहेत.
नाही नाही, हा हा अभ्यास त्यांच्या आता सध्या पूर्णपणे ह्याच्यामध्ये आला आहे.
हां.
म्हणजे त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या आताच्या परिस्थितीमध्ये शंभर टक्के त्यांना समजतंय महात्मा फुले कोण आहेत, आंबेडकर कोण आहेत, सावित्राबाई फुलेंनी काय केलं, मुक्ताबाई साळव्यांनी काय केलं, लहुजी वस्तादांनी काय केलं, अण्णाभाऊ साठ्यांनी काय केलं, हे फक्त त्यांच्या डोक्याच्या वरचा भाग आहे.
हं. हां. हो. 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 हां. हो.
बर.
हे अजून त्यांच्या डोक्यात शिरला नाही. अण्णाभाऊ त्यांच्या डोक्यात शिरला नाही, ह्या समाजाच्या डोक्यात शिरला नाही.
कोणाच्या समाजाच्या तुमच्या शिरलेला नाही.
ह्या हा माझा त्यांच्यावर आक्षेप जरी म्हटला तुम्ही तरी चालेल की खरा अण्णाभाऊ साठे आज जगाचा साहित्यिक झाला तो.
हो हो हो
दीड दिवस शाळेत जाऊन तुम्हाला सांगतो एवढ्या मोठ्या पद्धतीनं त्यांनी समाजाची म्हणजे ही केली.
हो हो
तर मला काय म्हणायचं आहे की ह्या समाजाने स्वतःच्या
आता मला सांगा, तुम्ही या निडळ गावामध्ये आहात तर तुमच्या भावकीमध्ये भोंडवे आडनावाचे मातंग समाजाची संख्या मोठी आहे. तर आता तुम्ही हे jain मा जो आप तुमचा जो जुना धर्म आहे, खरा धर्म आहे, तिकडे तुम्ही वळलेला आहात.
मोठे आहे, बरोबर आहे, बर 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 बर
मग तुमच्या बाकीच्या ह्या भावबंधांना आवडलंय का? ते त्यातले तुमचे किती जण मोठे
नाही नाही असं असं सांगता येणार नाही की शंभर टक्के समाज लगेचच ह्या परिवर्तनाकडे वळेल असं मुळीच गृहीत धरता येणार नाही.
अपेक्षा ठेव? बर.
आज जर समजा दहा माणसं jain झाली तर पुढच्या काळात त्याची शंभर होऊ शकतात, प्रश्नच नाही त्याच्यामध्ये.
हो. बरोबर. हो.
आमचा केंद्रबिंदू आहे. आता जर समजा पाच घरं जर समजा jain झाली तर पाचाची पाचशे होऊ शकतात ना.
हो. बरोबर.
पण त्या पाच माणसांनी पाच आता सध्या आमचे ऍक्टिव्हिटी हिथं हिथं जे आहेत हिथं आमची एकूण वीस घरं jain झालेली आहेत.
हां, मग आता किती तुमचे फॉलोअर्स म्हणजे या ठिकाणी ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये? हा, वीस झालीत, मोठी गोष्ट आहे ही.
ह्या वीस आमच्या म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्या, आणि आमच्या निडलमध्ये पाच जण आहोत आम्ही.
अच्छा, बर, जिल्हा तुम्ही पाच जण आहात.
हो.
बर.
आणि आमच्या संपूर्ण आता सध्या महाराष्ट्रामध्ये गेलो तर आमचे दोनशे कुटुंब आतापर्यंत jain झालेले आहेत.
झाले. बर.
म्हणजे साठे साहेबांच्या माध्यमातून, विठ्ठल साठे साहेबांच्या माध्यमातून आता सध्या स्थितीकरण झालंय त्यांचं.
बर. हो. बर बर. आता इथं तुम्ही जे jain मंदिर बांध उभारणार आहात तर हे मी बरेच दिवसापासून बघतोय, हा परिसर असाच आहे, तुम्ही झाडं वगैरे लावलेली आहेत, पण अजून मंदिर तर काय उभं राहिलेलं नाही.
आणि त्यांचं हम्म हम्म
म्हणजे म्हणजे काय अडचण काय पण उभं करायला?
नाही नाही मंदिर अजून म्हणजे त्याला सुरुवात होणार आहे. तशी अडचण आम्हाला नाही काय.
बर.
जे आमचं समजा आता ठराविकरित्या आमचं काही हे जे मुनी महाराज असतात किंवा कोणा त्यांच्याशी आमचे संपर्क आहेत, हे नक्की बेस काय आहे.
हो. बर.
जरी आम्हाला त्याचा अभ्यास जरी झाला असला तरी त्यांची पूर्णपणे ह्याचा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ह्याचा रीतिरिवाज काय आहे, कुठल्या पद्धतीनं ते केलं जातं, हे पूर्ण आम्हाला अभ्यास त्याचा करावा लागणार आहे.
हम्म. बर. केलं पाहिजे. हां,
आणि आम्ही करतोय आता सध्या की ह्या मुनींना भेटा, त्यांचे काय जे असतील त्यांचं नमुकार मंत्र असतील, काय असतील त्याला असतील, पूजापाठ असेल, तो पूजापाठ जरी समजा आपल्या ह्या बाकीच्या गोष्टीतनं जरी तसा नसेल, त्यांना काय पूजापाठाची म्हणजे बाकीची काही गरजच लागत नाही.
करावं लागणार. बर. हम्म. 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 हो. हो.
अगरबत्ती, नारळ फिरळ असले काही गोष्टी त्यांच्याकडे नसतात.
बर.
परंतु त्यांच्या पद्धतीनं आपल्याला कसं जगता येईल, आपल्याला कसं पुढचं भविष्य सुधारता येईल किंवा आपली जी होणारी पिढी पूर्णपणे ह्या जैनमध्ये जर उतरली तर मला वाटते नक्कीच त्यांच्यामध्ये बराचसा फरक पडेल आणि ते नक्कीच चांगल्या अवस्थेत ते जगू शकतील.
हम्म. हो. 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 बरं. बर. हो.
एक माणूस स्वाभिमानी जगण्याची जी पद्धत म्हणतो की स्वतःला स्वतः काम करून, स्वतः कष्ट करून, स्वतःच्या जीवावर जगण्याने दुसऱ्याला कुठलाही हिंसक प्रकार न करता, कोणाला दुसऱ्याला दोषी न धरता स्वतःच्या भविष्यासाठी किंवा स्वतःच्या जगण्यासाठी स्वाभिमानी जगण्याचा जो मार्ग आहे हा jain समाज आपला jain धर्म सांगतोय.
बरोबर. हो. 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 हां. हम्म. अच्छा.
त्या पद्धतीनं आजची जर पिढी तयार झाली तर हाच केंद्र बिंदू म्हणून आम्ही त्या निडळ गावी jain मंदिर उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म. बर. आता तू
त्यातनं आम्हाला काही लोकांनी आतापर्यंत बरीचशी मदत पण दिलेली आहे.
हां.
सुपार्श्वनाथ अहिंसा चॅरिटेबल ट्रस्ट हा आम्ही इथं स्थापन केलेला आहे, तो कायदेशीररित्या नोंदणी केलेला आहे आणि त्याच्यामार्फत आम्हाला काही निधी महाराष्ट्रातून जमा होते.
बर. बर. बर.
परस्पर देखील आमच्या खात्यावर पैसे जमा होतात आणि अशाच माध्यमातून थोड्या थोड्या दिवसामध्ये हे मंदिर शंभर टक्के उभं राहील आणि याचा
हां. होतात. अच्छा. आता jain समाज आहे, jain धर्म जो आहे त्याची त्यांची लोकसंख्या कमी आहे.
बरोबर
कमी जरी असली तरी ते धनवान आहेत, धनिक आहेत, मोठे मोठे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
मुंबईमध्ये अर्धी मुं मुंबईचे मालकच तुमचा <laughs> jain धर्म असल्यासारखा आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर हे जे म्हणजे जुने ध प्रस्थापित jain आणि तुम्ही आता मातंग समाजाची गुलामगिरी नाकारून तुमचा मूळ jain धर्म म्हणून तुम्ही येत बोलू इच्छिता, स्वतःला समोर आणू इच्छितात.
हो.
मग हे जे जुने धर्म, जुने जे jain आहेत ते तुम्हाला तुमचे म्हणतात का, आपले म्हणतात का ते?
नाही नाही नाही, ज्या ज्यांनी त्यांच्यावरती पूर्ण परिपूर्ण अभ्यास केलेला आहे, परिपूर्ण ज्यांना jain हा नक्की इतिहास त्यांच्या पुढे जर आहे त्यातली शंभर टक्के नाही पण आता कमीत कमी पंचवीस टक्के लोक jain धर्मातली, म्हणजे ज्यांच्याकडे jain आहे, म्हणजे थोडक्यात गुजर असू द्या, मारवाडी असू द्या, ही लोक आम्हाला आक्षेप करतात, म्हणजे जवळ घेतात, हे तुम्ही बोलता ते सत्य आहे आणि तुमच्या आणि हे आता सध्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ज्या पुणे विभागात पुणे पंचक्रोशीमध्ये संपूर्ण jain समाज आमच्या विठ्ठल साठ्यांना मानतात आणि त्यांना विचारतात, उलट त्यांच्याकडून अभ्यास करून घेतात, त्यांचे लेक्चर होतात त्यांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये
हां. हां. हम्म. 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 हो. बर. त्यांना क त्यांना हां. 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 बर. हां. बर. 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 हां. बर. हं.
कार्यक्रमामध्ये विठ्ठल साठ्यांचं लेक्चर स्वतः ठेवलं जातं, त्यांचं प्रवचन ठेवलं जातं.
बर. बर. बर.
एवढा अभ्यासू वृत्ती म्हणजे त्यांच्याकडे असल्यामुळं त्याही लोकांनी आम्हाला आक्षेप केलेला आहे.
बर. बर.
आता ज्यांच्याकडे त्यांचा अभ्यास पूर्ण झालेला नसेल तो कधी पण हां
आणि भरपूर पैसा, काय काय जण कसं असतं की ज्याच्याकडे पैसा जास्त ते इतरांना तुच्छ लेखतात.
बरोबर बरोबर हा तुच्छ लेखतात
तर हे जे jain जे पैसेवाले आहेत भरपूर, ते तुमच्याकडे कसे बघतात?
हो. नाही नाही, ते तसं पाहायला गेलं तर ते आमच्याकडे बघताना त्यांची एक आमचे हे घरातली एक व्यक्ती आहे किंवा आमच्या कुटुंबातला सदस्य आहे ह्या हेतून तर आतापर्यंत आमच्याशी त्यांचं वागण्याची आचरण राहिलेलं आहे, त्यांची बोलण्याची भाषा किंवा त्यांचं वागण्याची रीतिरिवाज हे आमच्याबरोबर ते आम्हाला समजून घेतात आतापर्यंत.
हां. हां. बर. हां. बर. आचरण राहिलेलं आहे. हां. हं. हां. बर.
म्हणजे माझ्या ज्या ज्या त्यांच्याकडे आम्ही प्रवचनाला जातो किंवा मुनी महाराजांच्या भेटीला जातो किंवा त्या क्षेत्रामध्ये आम्ही जातो, त्या त्यावेळेला ते माणसं पूर्णपणे आपल्या घरातला कुटुंबातला एक सदस्य आपल्या भेटायला आलाय आणि पूर्व म्हणजे भरडलेला भाऊ ह्या उद्देशाने आमच्याकडे त्यांनी पाहिलं जातं.
बर. हं. हां. बरोबर. हं. हां. हां. हो.
ही एक फार कौतुकाची गोष्ट वाटते मला.
बरोबर. बरं. पण तुम्ही मगाशी सांगितलं तुम्ही रामदास आठवलेंच्या आर पी आयमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही दलित पॅन्थरमध्ये होता, तर मग रिपब्लिकन चळवळीत असताना तुम्ही jain धर्माकडे गेला, तर ते लोक तुमच्या चळवळीतले यापूर्वीचे सहकारी असतील, तुमचे मित्र असतील, ते जरा नाराज झाले असतील ना, ते बोलले असतील बौद्ध धर्म एवढा चांगला आहे, तिकडे यायचं, तुम्ही तिकडे कशाला गेला?
हो हो पहिलं हो. हम्म, हम्म. हम्म. नाही तर कसं आहे माहिती आहे का, पर्सनली जर बोलायचं म्हटलं तर बौद्ध धर्म देखील जैनाच्या आणि बौद्धाचा जर समजा असा जर धर्माच्या बाबतीत जर बघायला गेलं तर मला काही एवढी तफावत वाटत नाही.
हम्म. हम्म. अच्छा, एकसारखेच असल्यासारखे.
मला एकसारखे म्हणजे माझ्या मते माझ्या मते मला असं वाटतं की बौद्ध धर्म जरी असेल आणि jain धर्म जरी असेल तर त्यांचं काही वेगळं असं काही वाटत नाही.
हो. हो. हा.
शेवटी थोडंसं जे बाकीचे त्यांचं जे पायाभरणी असेल, त्यांचे जे वागण्याची रीतिरिवाज आहे ते जरा साम्य मला बरं वाटतं.
हम्म. हा. हम्म. हम्म. बर.
परंतु अद्याप हे मला असं ह्या satara जिल्ह्यामध्ये बोलले असले असे थोडेसे लोक बोलले तर तुम्ही डायरेक्ट बौद्ध धर्म का स्वीकारत नाही, तुम्ही jain धर्माकडे का वळाला?
हो. हा. हा. स्वीकारला नाही. हम्म.
पण कसं असतं शेवटी अगदी उघडपणे जर आणि परखड बोलायचं म्हटलं तर मला असं वाटतं की कदाचित
हम्म. हम्म.
पूर्व ह्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी काही जे आपल्या ह्या परंपरा निर्माण झाल्यात, परंपरा आपल्या लागू झाल्यात, जाती धर्म आपले पडलेत, तर मी मांग आहे, मी मातंग आहे, म्हणजे मी बौद्ध आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा स्वाभिमान आहे.
हम्म. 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 हो. हो.
त्यामुळं आम्ही ह्या मातंग हा जर jain असेल त्यामुळं आमची म्हणजे ह्या जैनाकडे वळण्याची आमची भूमिका पूर्ण हे झालेली आहे.
हां. हां. अच्छा. बर. हो. बर.
तर ह्या बाबतीत मला तर वाटतं की भविष्यकाळ फार सुंदर असेल असेल असं माझं भाकीत मला वाटतं.
अच्छा. हां. बर.
की एकदा जर समजा मंदिर उभं राहिलं तर ह्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आमचीही माणसं ह्यात इन्व्हॉल्व होऊ शकतात.
हं. बरोबर.
त्यांचं वळण, ते शाकाहारी आहेत, ते पूर्णपणे शाकाहारी होऊ शकतात.
हो. हं. हो.
आमचीही लोक शाकाहारी होऊ शकतील आणि पुन्हा jain विचारमंचाकडे ते जाऊ शकतील, jain विचाराकडे जाऊ शकतील आणि भविष्यकाळ त्यांना एवढा सुंदर मिळेल असं तर मला तर वाटतं.
हं. हो. हं. हं. बर. बर. धन्यवाद साहेब, तुम्ही खूप मोलाची माहिती दिली. तुम्ही सांगितलं की तुम जो मातंग समाज आहे हा गुलामगिरीतून जायचं असेल तर त्यांनी पूर्वाश्रमीचा जो मातंग समाज हा मूळचा jain समाज, jain धर्म धर्मीय तुम्ही आहात असं सांगितलं.
अच्छा, jain,
हे महाराष्ट्राला, देशाला ही खरं तर नवी माहिती आहे, आम्हाला नवी माहिती आहे, परंतु तुमचं म्हणणं की विठ्ठल साठे यांनी फार यावर संशोधन केलेलं आहे. तर आपण पुढच्या काळात विठ्ठल साठे यांनाही भेटू, आपण त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या ह्या समाज गुलामगिरीतून मुक्त करण्याच्या चळवळीला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
जय जैनेंद्र, जय जैनेंद्र.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.